प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. नगर शहरातील सर्जेपुरा येथील पंचमुखी महादेव मंदिरात महिला भजनी मंडळ आयोजित सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्तानं विष्णुयाग महोत्सव आणि अखंड हरिणाम सप्ताह आयोजित केला गेला. हा सोहळा दहा ते सोळा फेब्रुवारी कालावधीत पार पडलाय. वेदमूर्ती वेदांताचार्य बाळासाहेब रमेशराव मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा थाटामाटात पार पडलाय. त्यानिमित्तानं सोळा फेब्रुवारीला नगर शहरातून भव्य मिरवणूक काढली गेली. पंचमुखी महादेव मंदिरापासून तेलीखुंट, कापड बाजार, पॉवर हाऊस चौक, बागडपट्टी, सर्जेपुरा मार्गे पुन्हा ही मिरवणूक पंचमुखी महादेव मंदिरात आली. या मिरवणुकीत वारकऱ्यांनी फुगडी, विंचू, बैलगाडा, श्रीकृष्ण रथ, रिंगण असे विविध खेळ खेळले. तुळशी वृंदावन घेऊन महिलाही या मिरवणुकीत सहभागी झाल्या. तर संतकृपा वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण शंकर महाराज पांचाळ आणि हरिभक्तपरायण भागवत महाराज दळवी यांना तुळशीहार घालून त्यांची रथातून भव्य मिरवणूक काढली गेली. टाळ मृदुंगाचा जयघोष करत परिसरामध्ये अगदी भक्तिमय वातावरण तयार झालं.
मी आज छप्पन्न वर्ष या मंदिरातली सेवा करते. अडुसष्ट सालापासून आमचा कधीही खाडा नाही. आणि ह्या दोन वर्षात आम्ही संकल्प करून ज्ञानेश्वरी पारायण केले, सातशे दिवसाचे अकरा हजार पारायण केले. त्यानिमित्ताने आम्हाला ज्यांनी गीता शिकवली, आळंदीला ज्या महाराजांनी आमचा पस्तीस वर्ष सप्ताह केला, एक इच्छा होती महाराजांची रथसप्तमीच्या दिवशी मिरवणूक काढायची. आज रथसप्तमी आहे म्हणून मिरवणूक काढली. ह्या मिरवणुकीसाठी आळंदीचे सगळे महाराजांचे शिष्य मंडळी आणि आपल्या सिद्धिबागेतले सगळे लोक आणि सर्जापूरचे सहभागी झालेले आहेत. सर्जापुरातल्या सगळ्या लोकांनी म्हणजे भक्तगणांनी आणि आमच्या मंडळांनी हा जो कार्यक्रम ठेवला हा विश्वकल्याणाकरता ठेवला, याच्यातून कुठलीही अपेक्षा नाही.
आज पंचमुखी महिला महादेव मंदिर यांनी आज जो कार्यक्रम उपस्थित आयोजित केला, यामध्ये सर्व भक्तगण आणि या पंचकुशीतले सर्व महिला यात सहभागी झाल्यात. यात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये पांचाळ गुरुजी यांची रथयात्रा काढण्यात आली. यामध्ये सर्व भक्तगणांनी, वारकऱ्यांच्या संप्रदायांनी मनसोक्त आनंद घेतला. तसेच यानंतर अर्ध्या तासांनी म्हणजेच साडे अकरा वाजता कीर्तन होणार आहे पांचाळ गुरुजींचं. त्यानंतर महाप्रसाद होणार आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
अहिल्या नगरीमध्ये आज या पावनभूमीमध्ये पंचमुखी महादेव भजनी महिला भजनी मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी छप्पन्नावा सप्ताह या ठिकाणी नगर शहरात होतो. खरं म्हणजे या मंडळातर्फे अकरा हजार वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण झालेलं आहे आणि गाथेचं गीता पारायण सुद्धा अकरा हजार वेळ झाले. खरं म्हणजे हे फार पवित्र लोक आहेत, म्हणजे हे कोणाच्याही नशिबात नाहीये. कुळी कन्या पुत्र असावे सात्विक, तयाचे हरिक वाटे देवा, या उक्तीप्रमाणे मनुष्य जन्मात आल्यानंतर हरिनामाचं नाव घेतलंच पाहिजे. आणि परमेश्वर आपल्याला एक श्वास देतो, दुसरा काढून घेतो. एवढं छोटं जीवन आहे, परंतु ह्या छोट्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण हरीचं आणि देवाचं नाव घेतो त्यावेळेसच आनंदी राहतो. आपण किती संसार केला, किती पैसे कमवले तरी आपल्याला आनंद मिळत नाही. खरा आनंद हा परमेश्वराच्या नामस्मरणात आहे. या मंडळाने हे ओळखले आणि म्हणून छप्पन्न वर्षापासून चाललेले या सोहळ्यास मी आपल्या सर्वांतर्फे, नगरकरांतर्फे मनापासून शुभेच्छा देतो आणि हा त्यांचा कार्यक्रम चंद्र सूर्य असेपर्यंत चालत राहावा अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
या मिरवणुकीत माजी महापौर भगवान फुलसौंदर, हरिभक्तपरायण रत्नमाला काळे, रत्नाबाई सिद्ध, जयश्री साळुंखे, ताराबाई खोंड, गोदावरी कर्डिले, छाया इंगळे, सुनीता झेंडे, जयश्री पंडित, सुशीला काळे, उज्ज्वला दारुणकर, मुळे मावशी, शारदा लहामगे, अनुसया टाके, सुधीर पंडित, उमेश काळे, प्रशांत सिद्ध, विजय काळे, अजय काळे, अरुण झेंडे, दिलीप दारुणकर, सोमनाथ देवकर, संतोष मेहत्रे, नितीन फल्ले, दिलीप साळुंखे, निलेश दारुणकर, कौस्तुभ दारुणकर, इंगळे, अभय काळे, ज्ञानेश्वर काळे यांसह पंचमुखी महादेव भजनी महिला मंडळ आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं सामील झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.